कार्तिक काटे कुस्ती असायची त्यांची.
कार्तिक काटेच घ्या सर, 100% घ्या.
बेळगावला आहे काय?
हा, परत तुम्हाला सांगतो, पट्टाला लागल्यानंतर उचलून टाकणारा पैलवान. त्याचं नाव आठवना मला, मल्लिकार्जुन, सॉरी, यल्लाप्पा धारवाड माहिती आहे ऐकून?
यल्लाबा धारवाडा माहित आहे.
घेतलं तुम्ही यल्लाप्पा धारवाड?
नाही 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 त्याची घेतली.
सर, यल्लाप्पा धारवाडनं सर चांगल्या चांगल्या पोरांना पाडले सर.
आणि कार्तिक काटेने पाडले.
कार्तिक काटेने दोघं बी सर, ऐकायला कोणाला माती.
क्या बात है, क्या बात.
कोथिंबीरचे अरुण पाटील माहिती आहेत ना? आता क्रीडा अधिकारी आहेत.
हा, माहिती, अरुण पाटील माहिती आहे की मला.
अरुण पाटलांची घ्या.
ते आमचे मित्रच आहेत होय.
त्यांची बी एकदा माहिती घ्या.
ते पण तुमच्या बरोबर होते?
मोठे जोडी सर, खासबागला दोन वेळा एक नंबरची कुस्ती झालेली आहे सर.
अरुण पाटलांची?
होय, सुभाष हा, सुभाष मोहितेंना पाडले.
आता क्रीडा अधिकारी आहे आमचे.
परत तुम्हाला सांगतो, कल्लापा शिरोळी संघ कुस्ती झाल्या.
कल्लापा शिरोळे आपला ह्याचा कर्नाटक केसरी माहिती आहे की मला.
चांगले पराण होते.
क्या बात आहे, क्या बात आहे.
अरुण पाटील, त्यांची बी माहिती घ्या सर.
ते क्रीडा अधिकारी आहेत, आता आमचे मित्रच आहेत.
आहेत. संघ लढला नाही असं नाही. चंद्रहार पाटलापासून नरसिंह यादव पर्यंत सगळ्यांसंग लढला आहे तो. सगळ्यांसंग मैदानी प्लेअर.
मग कुठं आहे तो आता? गाव कुठलं?
कार्तिक काटे बेळगावमध्ये असतं.
योगायोगाने एक माणूस भेटला मला की अशी मला
नक्की सर. आमचं आज म्हणजे पन्हाळ्याला आलेला आमचं सार्थ झालं की तुम्ही दिसला.
Thank you, thank you.
Thank you sir.
जय हिंद, जय हिंद, नमस्कार नमस्कार. चला, thank you, Jai Hind. अजून फार.